शब्द नव्हते, सूर नव्हते, पाऊस उमगला जेव्हा. शब्द नव्हते, सूर नव्हते, पाऊस उमगला जेव्हा, निसर्गाच्या कुशीत निवांत बहुधा कवी जन्मला तेव्हा. बहुधा कवी जन्मला तेव्हा. कवितेचं शीर्षक आहे निसर्ग, पाऊस आणि कविता. सुरुवात करतो. हळूवार वाऱ्याच्या कुशीत डोंगरदऱ्यात फिरती गीत. हळूवार वाऱ्याच्या कुशीत डोंगरदऱ्यात फिरती गीत, पानोपानी पाझरती भावना, आभाळही जेव्हा होत रीत. नभ दाटते, नभ दाटते, भरून येतो क्षितिजाचाही ऊर जिथं, उमलते फूल, रुजते बीज, मनोमनी कवितेचे इथं. धबधब्यांच्या तालावर त्या मग विचार नाचू लागतात. धबधब्यांच्या तालावर त्या मग विचार नाचू लागतात. मिसळलेल्या मातीत गंध मग आठवणी मागतात. एकरूप होते मृदगंधात त्या साठवण मग एखादी. एकरूप होते मृदगंधात त्या साठवण मग एखादी. आठवते कशी पानगळीच्या सुरात नाचली होती एकेकाळी राणी. ढगांमध्येही कधीतरी हरवतात की हो सूर. ढगांमध्येही कधीतरी हरवतात की हो सूर. इंद्रधनुच्या शब्दांनाही नेमके तेव्हाच येतात पूर. निनादात ऐकू येतात भिजणारे ते शब्द. निनादात ऐकू येतात भिजणारे ते शब्द. मोहून टाकण्या पुन्हा आपणा थेंबही कसा असतो सज्ज. बरसण्यातून त्याच्या जे संगीत उमटते कसे. बरसण्यातून त्याच्या जे संगीत उमटते कसे. निसर्ग, पाऊस आणि कविता त्रिकूट हे बरे नाही असे. थांबतो पाऊस, थांबतो पाऊस कोसळून जेव्हा मनाचे ढग हलत नाहीत. थांबतो पाऊस, थांबतो पाऊस कोसळून जेव्हा मनाचे ढग हलत नाहीत. भिजते कविता नागवी पण शब्दातून सारे भाव कळत नाहीत. म्हणूनच त्याला पुन्हा तसाच पाऊस बनून सतत बरसावे लागते. म्हणूनच त्याला पुन्हा तसाच पाऊस बनून सतत बरसावे लागते. सोपे नाही, सोपे नाही इतके नश्वर अस्तित्व. इथे अहो पुनर्जन्म नाही का आधी मरण मागते. इथे अहो पुनर्जन्म नाही का आधी मरण मागते.